चार वर्षापासून वेश बदलून पोलिसांना चकवा देणाऱ्या गंभीर गुन्ह्यातील फरार महिलेस अखेर कराड शहर डीबीने केले अटक. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, चार वर्षापासून खुनाचा प्रयत्नासारख्या गंभीर गुन्ह्यात फरार असलेल्या महिलेस कराड शहर डीबीने केले अटक. महिला आरोपी नामे जानकी चंदू उर्फ विक्रम राठोड, वय तीस वर्षे, राहणार कोल्हापूर नाका, तालुका कराड. ही मागील चार वर्षापासून पोलिसांना चकवा देऊन स्वतःचे नाव व अस्तित्व लपवून कराड शहरात राहत होती. आरोपी महिला ही रोड साईड फुटपाथवर राहणारी असल्याकारणाने तिचा कायमस्वरूपीचा पत्ता मिळत नव्हता. सदर आरोपी महिलेने दुसरे लग्न केल्यामुळे तिचा शोध घेणेही तितकेच जिकिरीचे झाले असतानाही अखेर police उपनिरीक्षक राज डांगे यांनी त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळवून तिच्या हालचालीवर पथकाद्वारे पाळत ठेवून नमूद गुन्ह्यातील आरोपित महिलेस अटक केली आहे. कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचा पदभार police उपनिरीक्षक राज डांगे यांनी स्वीकारल्यापासून वर्षानुवर्षे फरार आरोपी यांची police रेकॉर्डवर नसलेली माहिती प्राप्त करून त्यांना पकडणे जिकिरीचे होते. मात्र कराड शहर डीबीचे police उपनिरीक्षक राज डांगे व त्यांच्या पथकाने गेल्या सहा महिन्यात अकरापैकी आठ फरार आरोपींना जेरबंद करत अतिशय उल्लेखनीय कामगिरी केली आहे. सदरची कामगिरी police अधीक्षक समीर शेख सातारा, अप्पर police अधीक्षक आंचल दलाल सातारा, उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर, वरिष्ठ police निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी कराड शहर police ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी police उपनिरीक्षक आर एल डांगे, सहाय्यक फौजदार संजय देवकुळे, police हवालदार शशी काळे, police नाईक संतोष पाडळे, कुलदीप कोळी, महेश शिंदे, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, सोनाली पिसाळ यांनी केली आहे.